नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P F O वाढीव पेन्शनवर सरकारने मौन सोडले, आतापर्यंत काय घडले ते जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये E P F ओच्या वाढीव पेन्शनबाबत वर्षानुवर्षे गोंधळ आणि वाट पाहण्यात आली होती, परंतु आता संसदेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात सरकारने या मुद्द्यावर परिस्थिती स्पष्ट केली आहे. कामगार आणि रोजगार मंत्री शोभा करंदलाजे यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत सांगितले की चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ई पी एफ ओने आतापर्यंत एकूण पंधरा पॉईंट चोवीस लाख अर्जांपैकी अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के अर्ज निकाली काढले आहेत. जास्त पगारावरील पेन्शनचा मुद्दा काय आहे? कर्मचारी त्यांच्या प्रत्यक्ष म्हणजे जास्त पगाराच्या आधारे पेन्शन घेऊ शकतात की नाही यावर ई पी एफ ओ योजनेत वर्षानुवर्षे हा वाद सुरू आहे. दोन हजार चौदा मध्ये ई पी एफ ओने एक परिपत्रक जारी केले होते, ज्यामध्ये असे म्हटले होते की हा पर्याय फक्त त्यांनाच उपलब्ध असेल ज्यांनी सेवेदरम्यान हा पर्याय निवडला होता आणि ज्यांचे वेतन त्यावेळी रुपये पंधरा हजारांच्या निश्चित मर्यादेपेक्षा जास्त होते. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले आणि चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी ई पी एफचे सदस्य असलेले आणि त्या तारखेनंतरही कार्यरत असलेले किंवा निवृत्त झालेले सर्व कर्मचारी त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित उच्च पेन्शनचा पर्याय निवडू शकतात, जर त्यांनी त्यांच्या नियोक्त्यांसोबत संयुक्त पर्याय दिला असेल तर. न्यायालयाने ई पी एफ ओला अशा सर्व प्रकरणांचा आढावा घेण्याचे आणि निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. लोकसभेत खासदार अदूर प्रकाश यांनी ई पी एफ ओ उच्च वेतन पेन्शनशी संबंधित अनेक प्रश्न विचारले. एक, सरकारला माहीत आहे का की ई पी एफ ओने मोठ्या संख्येने उच्च पेन्शनसाठी अर्ज नाकारले आहेत? दोन, जर हो तर अशा प्रकरणांची माहिती आणि कारणे काय आहेत? तीन, राज्यनिहाय किती अर्ज प्राप्त झाले, स्वीकारले गेले, नाकारले गेले आणि किती प्रलंबित आहेत? चार, प्रलंबित अर्ज लवकरच निकाली काढण्यासाठी सरकार काही योजना आखत आहे का? पाच, जर हो तर तपशील काय आहेत आणि जर नसेल तर त्याची कारणे काय आहेत? या सर्व प्रश्नांना उत्तर देताना कामगार राज्यमंत्री म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ई पी एफ ओने उच्च पेन्शनशी सर्व संबंधित सर्व अर्जांची प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि आतापर्यंत अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के अर्ज निकाली काढले आहेत. सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण अर्ज प्राप्त झाले पंधरा लाख चोवीस हजार एकशे पन्नास, स्वीकृतीसाठी जारी केलेली मागणी पत्रे चार लाख पाचशे त्र्याहत्तर, नाकारलेल्या अर्जांची संख्या अकरा लाख एक हजार पाचशे ब्याऐंशी. प्रलंबित अर्जांची संख्या एकवीस हजार नऊशे पंच्याण्णव. काही भागात नाकारण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. उदाहरणार्थ चेन्नई आणि पुदुच्चेरी प्रदेशात बहात्तर हजार चाळीस पैकी त्रेसष्ट हजार सव्वीस अर्ज नाकारण्यात आले. पुढे काय? सरकारने नकाराची मुख्य कारणे दिली नाहीत, परंतु हे स्पष्ट केले आहे की E P F one या अर्जांची सखोल तपासणी केल्यानंतर हा निर्णय घेतला आहे. प्रलंबित अर्जांची संख्या फक्त एक पॉईंट पाच टक्के आहे, जी लवकरच निकाली काढण्याची योजना आखली जाऊ शकते. तरी सरकारने अद्याप यासाठी कोणतीही निश्चित वेळ दिलेली नाही. तर मित्रांनो, हेच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.